केरला कॉटन मध्ये आहे. ह्याच्यावरती हँड पेंटेड केलेले आहेत. हे जे सगळं आहे प्रॉपर.
सुरेख.
क्लेची तुळस आहे, हे पण सोलारवरच आहे.
अरे वा,
अ, जयपुरी कॉटन आहे, ज्याला सिक्स्टी बाय सिक्स्टी किंवा हंड्रेड पर्सेंट कॉटन म्हणतो.
हँडमेड इनविजिबल ॲरियल्स ज्यांना म्हणतात ते आहेत. Kids bag.
अरे वा, ही तर अशी. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. कंझ्युमर ट्रेड फेअर exhibition पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Lakshmi Narayan Prasad lawn, near Madrasi Ram Mandir, Subhash Road, Vile Parle East. चौदा एप्रिल ते वीस एप्रिल असा याचा कालावधी आहे. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Hello madam, आज कंझ्युमर ट्रेड आमच्यासाठी काय घेऊन आलंय आजच्या exhibition मध्ये?
hello, आम्ही बरेच वेगवेगळे प्रॉडक्ट आणलेले आहेत. एप्रिल महिन्यात पहिल्यांदाच आपण लक्ष्मीनारायण लॉन पार्ले, विलेपार्ले पूर्व, Subhash Road इथं करतोय प्रदर्शन. आणि इतर वेळी मी करतच असते, पण एप्रिलमध्ये ह्यावेळी समर शॉपिंग म्हणता येईल आपल्याला, तर कंझ्युमर ट्रेड फेअर लावलाय चौदा ते वीस एप्रिल असं सात दिवसांसाठी. आणि तुमच्या चॅनलद्वारे मी सगळ्यांना विनंती आवाहन करेन की सगळ्यांनी भेट द्या. बरेच वेगवेगळे स्टॉल्स आहेत, काही नवीन स्टॉल्स आहेत, त्यांची ओळख पण करून देता देता येईल तुमच्यासाठी. आणि लकी ड्रॉ सिस्टीम पण आहे आमच्याकडे. तर सगळ्या ग्राहकांना मी सांगेन की सगळ्यांकडनं कुपन्स मागून घ्या. पाचशे रुपयाच्या खरेदीवर आपण लकी ड्रॉ कुपन ठेवलंय, तर ती कुपन्सही मागून घ्या आणि सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत जरूर भेट द्या.
स्पेशली कॉटनचं कलेक्शन समरसाठी खूप छान आहे.
कॉटनचं कलेक्शन भरपूर आहे, म्हणजे अगदी माझ्या मागे पण एक स्टॉल बघाल किंवा लखनवी पण आहे, कलमकारी आहे, असं वेगवेगळे बरेच कॉटनचे स्टॉल्स आहेत.
अगदी इथे आपण पाहतोय मागे.
म्हणजे कॉटनच्या साड्यांपासून भरपूर स्टॉल्स आहेत की ह्या समर सीझनसाठी बघता येईल सगळ्यांना आणि खरेदी करता येईल.
Thank you. Hello.
Hello, माझं अ, सखी कलेक्शनच्या नावाने स्टॉल आहे. इथे आम्ही हँडपेंट साड्या आहेत हँडलूममधल्या, सगळ्या कॉटनमधल्या आहेत.
अच्छा,
हँड आठशेपासून स्टार्टिंग आहे.
काय प्राइस रेंजने चालू होतात? आठशे पासून स्टार्टिंग आहे.
आठशे हां. आणि हे हँड पेंटेड जेवढ्या पण आहेत त्या बाराशेला आहेत.
अच्छा, आणखीन वेगळ्या पण आहेत का हँड पेंटेड सोडून?
अं, ह्याच्यामध्ये हँड पेंटेड सोडून वेगळ्या म्हणजे ह्या टिश्यू सिल्कमध्ये आहे.
अच्छा,
परत ही काता स्टिच आहे,
त्याची प्राइस रेंज काय आहे?
ही बाराशे आहे.
बाराशे. ही दाखवता साडी?
हां, हे केरला कॉटनमध्ये आहे. ह्याच्यावरती हँड पेंटेड केलेले आहेत. हे जे सगळं आहे प्रॉपर हाताने पेंट केलेला आहे.
सुरेख.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन पण असेल, जसं तुम्ही सांगाल त्याप्रमाणे पण बनवून मिळतील, कस्टमाइज पण करून मिळतील.
अच्छा, कस्टमाइज पण आपण करून देता. खूप सुरेख आहे. पण हे वॉश केल्यानंतर तसंच राहतं ॲज it is?
याच्यामध्ये फर्स्ट ड्राय क्लीन आहे, त्यानंतर तुम्ही करू शकता वॉश.
अच्छा, हो, Thank you.
He collection म्हणून आमचं शॉप आहे पार्ल्यामध्ये, कोलडोंगरीच्या इथे.
हॅलो.
हॅलो, माझं नाव साक्षी आणि आमच्याकडे सोलार प्रोडक्ट्स आहेत. हे समई आहेत आणि हे सोलार पॅनल आहे. हे उन्हामध्ये ठेवायचं एक ते दोन तास आणि हे red dot to red dot असं मॅच केल्यावर बारा ते तेरा तास चालतं. आणि ऊन नसेल आपल्याला तर आपण मोबाईलच्या चार्जरनेही चार्ज करू शकतो. आणि तसंच आपल्याकडे हे ब्रासचे आहेत ओरिजिनल. हे ब्रासमध्ये निरांजन आहेत, हे स्टीलमध्ये निरांजन आहेत, हे व्हाईट मेटलमध्ये आहेत. ही क्लेची तुळस आहे, हे पण सोलारवरच आहे.
अरे वा, क्लेची तुळस.
हो.
खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
ह्याची नाईन ट्वेंटी आहे.
Nine twenty.
हां, हे सेन्सरवर लामण दिवा आहे.
अरे वा, सुंदर आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची nine twenty.
Nine twenty. आणि हे काय आहे?
हां, सगळ्यांच्या वेगवेगळ्या.
कॅन्डल
कॅन्डल ही सोलारवरच आहे.
सोलारवर?
हो.
अरे वा, सुरेख अशी प्रोडक्ट आहेत.
हे अखंड दिवा आहे.
छान आहेत.
ह्या नॉर्मल लाईटवरही तो चालू राहतो.
अच्छा, thank you.
Welcome.
नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव रीमा सावंत आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मधुमलती आर्ट आणि मी ज्यूटच्या बॅगा बनवते. ज्यूटच्या बॅगांचे अनेक पॅटर्न आहेत, त्यावर मधुबनी आर्ट केलं जातं. हे जेंट्स वॉलेट आहे.
हे मधुबनी आर्ट आहे.
हा, मधुबनी आर्ट आहे.
वाव.
हे जेंट्स वॉलेट आहे.
हा,
अं, हे बघा याच्या प- या पद्धतीने. आणि हे याची प्राइस प्राइस थ्री फिफ्टी आहे. हे मिनी कॅश वॉलेट आहे. हे पण ज्यूटचं आहे आणि याच्यावर पण मधुबनीच केलेलं आहे.
अच्छा
आणि पॅटर्न तुम्हाला मधुबनीच दिसेल.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हा, हे कॉइन पर्स आहे विथ की होल्डर आहे याला.
हे काय आहे राऊंड शेप मध्ये? कॉइन पर्स. अच्छा, सुरेख आहे, खूप छान आहे.
हा,
आणि या पर्स काय प्राइस रेंज आहे?
ह्याचे टू फिफ्टी आहे.
Two fifty.
हा, हे रेसलेस आहे.
अच्छा.
हा, हे प- हे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. हा सिंगल क्लच आहे आणि हा डबल क्लच आहे.
अच्छा,
म्हणजे इथे तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता याच्यामध्ये.
मोबाईल पण ठेवू शकतो.
आणि इथून तुम्हाला तुमचं कॅश आणि ठेवण्यासाठी कप्पे आहेत. कार्डसाठी पण कप्पे आहेत इथे. ओके, हा डबल आहे परत. हे सगळं ज्यूटच आहे.
जूट मध्येच आहे कलेक्शन, हो ना?
हो, ओके. हा फोल्डर आहे ज्यूटमध्ये.
वाव, काय प्राइस रेंज आहे याची?
हा फोर फिफ्टी, Four fifty.
किती? Four fifty.
हे कॅनव्हासवर गेलेलं आहे. हे कॅनव्हासचं मटेरियल हँड प्रिंटेड आहे सगळं.
हे सगळं हँड पेंटेड आहे. सुरेख.
म्हणजे हा पूर्ण चित्रकला शैलीला मधुबनी आर्ट म्हणतात.
हो, आपण करता हे सगळं टीमवर्क असेल ना?
हा, आम्हीच करतो सगळं. हो,
छान आहेत खूप पर्स, सुरेख आहेत.
छान छान पर्स आणि बॅग यांच्याकडे आहेत.
Kids bag.
अरे वा, ही तर अशी पहिल्यांदाच बघितली किड्ससाठी. सुरेख, thank you. Hello,
नमस्कार, माझं नाव वेदश्री दळी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे स्पृहा क्रिएशन.
ज्वेलरी आपल्याकडे हो ना?
येस, आपल्याकडे सगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे.
सुरेख अशी ज्वेलरी आहे या स्टॉलवरती. काय प्राइस रेंजने चालू होते?
आपल्याकडे फिफ्टी रुपीजपासून ज्वेलरी सुरू होते.
अच्छा, फिफ्टी रुपीज पासून सुरू होते.
सुरू होते.
खूप छान आहेत या बँगल्स. या ज्या ब्रॉड आहेत या काय प्राइस रेंज आहे?
येस, त्या फाईव्ह हंड्रेडला आहेत आपल्याकडे.
काय आहे ते म- हे मटेरियल?
मायक्रो पॉलिश आहे, मायक्रो पॉलिश आहे.
मायक्रो पॉलिश. सुरेख. आणि हे कशामध्ये आहे नेक पीस?
आपल्याकडे सगळं वेगवेगळं आहे. आपल्याकडे काही कॉपरमध्ये आहे, काही मोतीमध्ये आहे, काही मायक्रो पॉलिशमध्ये, आपल्याकडे साऊथ पॉलिश आहे.
हा,
असं आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं आहे.
अच्छा
तसंच आता तुम्ही बांगड्या दाखवल्या तर हा स्पेशल किड्स साठीच्या असलेल्या बांगड्या
अच्छा, सुरेख. मंगळसूत्र देखील खूप छान आहेत, नाजूक नाजूक असं इथे डिस्प्ले रेडी केलेला आहे. सुरेख असा बँगल्स आहेत, खूप छान झुमका आहे. हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे. सुरेख असं. काय प्राइस आहे याची?
इयर कफ आहे, त्याची प्राइस आहे आपल्याकडे बाराशे रुपये.
काय प्राइस रेंज आहे? बाराशे रुपये. छान अशी ज्वेलरी आहे, टॉप्स आहेत सुरेख असे आणि मंगळसूत्र कलेक्शन खूप छान आहे शॉर्ट मध्ये,
आपल्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं कलेक्शन आहे, जे कॉर्पोरेटमध्ये आपल्याला
खूप सुरेख आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
आपण शर्ट वगैरे ह्याची पण प्राइस रेंज आमच्या आपल्याकडे दीडशे रुपयापासून सुरुवात होते.
दीडशे रुपयापासून सुरुवात होते.
तशाच पद्धतीने हे माझे हँडमेड इनविजिबल ॲरियर्स ज्यांना म्हणतात ते आहेत. हे मी ह्या सगळ्या माझ्या स्वतःच्या डिझाईन्स आहेत.
हे सगळं हँडमेड आहे?
येस,
वाव, खूप सुरेख आहे. खूप छान अशी ज्वेलरी या स्टॉल वरती आहे. सुरेख अगदी डिस्प्ले आपल्याला लावलेला दिसतोय. Thank you.
हे पण आपल्याकडचे हँडमेड आर्टिकल्स आहेत आणि आपण ह्याच्या बल्कमध्ये ऑर्डर सुद्धा एक्सेप्ट करतो.
Swami Samarth, Om समान सरस्वती आहे.
yes, Swami Samarth आहेत, ओम आहे, त्याच्यानंतर सरस्वती आहे, गणपती आहे.
सुरेख. काय प्राइस रेंजने चालू होतात ते?
हे आपल्याकडे दोनशे रुपयापासून सुरू होतं.
दोनशे. या स्टॉलवरती छान असं कॉटन मध्ये कलेक्शन आहे, सुरेख आहे. हे सेट आहे का थ्री पीस?
हो, थ्री पीस आहे, टू पीस आहे, सिंगल कुर्ती पण आहे, पण आम्ही स्पेशलाइज्ड आहोत थ्री पीसमध्ये.
अच्छा अच्छा,
आणि आमचं स्पेशालिटी ही अ, जयपुरी कॉटन आहे, ज्याला सिक्स्टी बाय सिक्स्टी किंवा हंड्रेड पर्सेंट कॉटन म्हणतो.
हा,
हे आमचं वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. हे आता बघा, हे कलमकारी डिझाईन आहे आणि हे भरपूर वर्क आहे ह्याच्यावर. आणि ही अनारकली, अ, अंगरखा कम अनारकली आहे.
अच्छा,
पूर्ण पाच मीटरचा ह्याला घेर आहे आणि वेगवेगळ्या साईज, प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल आहे.
वेगवेगळं आहे. अच्छा, म्हणजे कॉटन मध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे, म्हणजे three piece, two piece, फक्त kurti.
single kurti, हा, आणि फक्त हंड्रेड पर्सेंट कॉटन. आम्ही सिंथेटिकमध्ये डीलच नाही करत.
अच्छा, सगळं कॉटन कलेक्शनच आहे आपल्याकडे.
हे आमचं अजून एक कलेक्शन आहे हंड्रेड पर्सेंट कॉटन मधलं अजरक, आणि ह्याचा पण साडेपाच मीटर घेर आहे.
सुरेख असं कॉटन मध्ये भरपूर कलेक्शन आपल्या स्टॉलवरती आहे हो ना?
थांब.
छान छान असं कलेक्शन आहे. छान असा डिस्प्ले इथे लावलेला आहे. भरपूर कलेक्शन आहे. हा सुद्धा ड्रेस खूप सुंदर आहे.
सुरेख.
आम्ही ऑनलाईन पण आहोत आणि अ, मुंबईमध्ये फ्री डिलिव्हरी आहे.
अच्छा, thank you. Hello,
Hello, मी सानिका पगारे, जोगेश्वरीवरून. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑर्गॅनिक हर्बल प्रोडक्ट.
काय काय आपल्याकडे?
कॉफी सोप आहे, पपाया सोप आहे, मिक्स चॉकलेटमध्ये फेशियल सोप आणि मिक्स फ्रूटमध्ये फेशियल सोप आहेत. फेस टोनर आहे, हेअर ऑइल आहेत, fifty M L, hundred M L, two hundred M L.
अच्छा, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत.
Yes yes हो. आणि प्राइस पण मी शो केलेली आहे प्रत्येकाचे.
प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी आहे.
हो हो. आणि हा माझा टॉप नंबर सेलिंग प्रोडक्ट आहे, face pack, hundred percent result देणारा.
अच्छा,
डिटॅन सोप आहेत आणि हे मी स्वतः बनवते, होममेड प्रोडक्ट आहेत.
हा फेस पॅक किती दिवस चालतो?
हा दोन महिने आरामात चालतो. हप्त्यातून फक्त दोनदा लावायचा आहे.
दोन महिने. अच्छा, हप्त्यातून दोनदा लावायचा आहे.
हो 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 हो
सिक्स नाईन नाईन प्राइस आहे.
येस येस
आपण स्वतः बनवता हे सगळं, सगळी प्रोडक्ट?
हो, मी स्वतः बनवते. येस येस हो.
अरे वा, छान.
आणि मी एक Makeup artist पण आहे.
ऑल the best. अरे वा.
आता मे पर्यंत मी ऑफर ठेवलेली आहे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. म्हणजे बाहेर कसं तीन हजार चार हजार रुपये वगैरे घेतात सायडरचे, तर मी फक्त फिफ्टीन हंड्रेडमध्ये हेअरस्टाईल, मेकअप आणि साडी ड्रेपिंग पूर्ण रेडी करून घरी येऊन ते पण सर्व्हिस देते.
हो हो हो. अरे वा, छान.
हो, आणि ब्रायडलला पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट ठेवलेला आहे. Thank you.
Thank you. Hello, आपके पास कलमकारी में कलेक्शन है ना?
Hello यस मैम, हमारे पास सब कलमकारी का कलेक्शंस हैं।
ये जैकेट क्या प्राइस रेंज से है?
ये जैकेट मैम ये नाइन हंड्रेड की है, टू साइड नाइन हंड्रेड की, नौ सौ रुपये।
हाँ, कितना? नाइन हंड्रेड.
हाँ, ये टू साइडेड है, दोनों तरफ से पहन सकते।
अच्छा, टू साइड है.
हाँ, इधर से भी इधर से भी पहन सकते।
इसमें साइज रहता होगा ना?
साइज सब मिलेंगे इसमें।
और ये जो शॉर्ट कुर्ती क्या प्राइस रेंज है?
ये शॉर्ट कुर्ती सिक्स फिफ्टी की रेंज में है मैम।
सिक्स फिफ्टी के रेंज में.
हाँ हाँ, ये देखिए ऐसा में इसमें भी साइजेस सब मिल जाएंगे। प्योर कॉटन है, हैंड ब्लॉक है।
अच्छा, और लॉन्ग कुर्ती क्या प्राइस रेंज है?
हाँ, इसमें भी सब
वो डिस्प्ले पे लगाया हुआ है ना, वो क्या प्राइस रेंज है?
लॉन्ग। ये सेवन फिफ्टी का है मैम, राउंड नेक वाला, और ये एट फिफ्टी का है, ये टू थाउजेंड फाइव हंड्रेड का है, ये वो बारह सौ का।
हाँ,
नहीं, ये साड़ी से मैम पंद्रह सौ का है ये।
अच्छा, साड़ी है, सॉरी.
हाँ, ये सिल्क का साड़ी आएगा फोर थाउजेंड फाइव हंड्रेड का आएगा, और ये दुपट्टा है three thousand five hundred का, Five hundred.
अच्छा, दुपट्टा three thousand five hundred. सुंदर असं कॉटन मध्ये या ठिकाणी कलेक्शन आहे, छान असं. Thank you.
Welcome.
Hello,
Hello, नमस्कार. अ, हे सगळं महिला बचत गटाचा स्टॉल आहे इथे. याच्यामध्ये तुम्हाला इथे खूप सारे प्रॉडक्ट्स मिळतील. हे पॅचवर्कवाली गोदडी आहे, त्याच्यामध्ये सायझेस आहेत, चार साईज अवेलेबल आहेत.
काय प्राइस रेंज असते गोदडीची?
अठराशे, नऊशे, आठशे असं प्राइस रेंज आहे.
अच्छा,
हे डोरमॅट्स आहेत,
अरे वा,
सगळे हे कपड्यापासून बनवलेलं आहे. हे बॅग्स आहे, टोट बॅग्स आहे. हे डी डेकॉरच्या कपड्यापासून बनवलेली आहे.
त्याच्यानंतर हे ह्यांचं एक स्पेशल आहे हे ज्वेलरी पाऊच. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये आतमध्ये कंपार्टमेंट आहे, इथे तुम्ही इयरिंग्स वगैरे सगळं ठेवू शकता, मध्ये बँगल्स ठेवू शकता आणि हे तुम्ही कुठेही कॅरी करू शकता, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण घेऊन जाऊ शकता.
छान आयडिया आहे. कॅरी करू शकता.
हे
हे छोटे छोटे पाऊच.
हे सॅनिटरी नॅपकिन पाऊच आहेत फॉर गर्ल्स.
अच्छा,
ह्याच्यामध्ये तुम्ही बाहेर जाताना किंवा कुठे कॉलेजच्या मुली असतात त्यांच्यासाठी सॅनिटरी नॅपकिन पाऊच आहे. एकामध्ये चार पाऊच आहे.
काय प्राइस आहे याची?
हे हंड्रेड रुपीज.
Hundred rupees.
त्याचे छोटे छोटे सगळे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत. बॉक्स इन बॉक्स आहे, ज्वेलरी पाऊच आहे, असे बरेच प्रोडक्ट आहेत, स्लिंग बॅग्स आहेत.
आणि हे काय आहे वेगळं?
हे माझं प्रॉडक्ट आहे. हे मी केकचं माझं स्वतःचं आहे बिझनेस, घरून मी होम बेकर आहे.
अच्छा
हे बोल केक्स आहेत, ह्याच्यामध्ये व्हरायटी आहे इथे.
अच्छा,
हे बोबा मिल्क आहे, आजकाल थोडं ट्रेंडमध्ये आहे. हे पान पुडिंग आहे, मी बनवलं स्वतः घरी. सगळं होममेड आहे जेवढं पण आहे. ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी बनवते अजून. माझा इंस्टाग्रामवरती पेज आहे Eats and Treats with Ruchi, तुम्ही फॉलो करू शकता ह्याला.
thank you. Hello.
Hi, मी प्रमिला. मी माझ्याकडे असं बॉटम वेअरमध्ये व्हेरायटी आहे.
Wow, हे वेगळंच आहे,
जस हां, जसा प्लाझो प्लाझो आहे.
मस्त. म्हणजे जसं कुर्तीला असतं तसं दिलेलं आहे, हो ना?
हा लख लखनवीमध्ये कलीवाला प्लाझो, बनारसी प्लाझो आणि प्रिंटेड प्लाझो आहे.
अरे वा.
गरारामध्ये व्हेरायटीज आहे. दुपट्टा आणि गरारा पण भेटेल तुम्हाला.
अच्छा, सेट पण आहे.
हा, बरं, दुपट्टा आणि गरारा आहे.
गरारा.
हा प्लाझो आहे. असं प्लाझोमध्ये व्हेरायटी साठी हा माझ्याकडे फाय हंड्रेड थ्री हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे, अठराशेपर्यंत आहे.
वा, याची प्राइस रेंज काय आहे? हा, अच्छा.
हां, आणि लॅगिंग्स पण आहे आणि पॅन्टमध्ये जीन्स, जॅगिंग्स ह्याच्यात व्हेरायटी आहे.
आणि लॅगिन्स पण आहे का आपल्याकडे? अच्छा, ह्याची प्राइस रेंज काय चालू होते?
ह्याच्यात माझं फाय फिफ्टीपासून नाईन फिफ्टीपर्यंत आहे.
आणि याची प्लाझोची?
प्लाझोमध्ये five hundred, six hundred, seven hundred असं आहे.
सुरेख. त्या गराराची काय प्राइस आहे? खूप छान आहे.
हा ना, हे पंधराशेमध्ये दुपट्टा आणि गरारा.
हा, अच्छा, thank you. Hello.
Hello, नाव माझं दीपक रुपवते. आमचं रांगोळीचं प्रोडक्ट आहे. हे नवीन नवीन रांगोळ्या आम्ही काढतो आणि शिकवतो सुद्धा कसं काढायचं, ते कलर कसे भरायचे. बघा कसं पटापट पटापट आपल्याला काढता येतील असे भरपूर डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. कसं काढायचं ते मी इथे सांगतो तुम्हाला. बघा इथे
कलर, रांगोळी आणि कलर पण आहेत का आपल्याकडे?
कलरसुद्धा आहेत, कलरचं पॅकेटसुद्धा आहेत. हे असे नवीन नवीन रांगोळ्या काय प्रकार आहे काढायचा हा बघा. हे मॅजिक रांगोळी, फक्त ठेवायचं फिरवायचं, रंग आला ठेवायचा फिरवायचा, रांगोळी तयार.
इतकं सोपं झालं, आपल्याला बसायची गरज नाही. याच्यामध्ये दोन कलर टाकायचे, आतमध्ये एक आणि बाहेर एक. वेगळे वेगळे कलर वापरायचे नाही. जाळी आपल्याला ही नको तर दुसरी जाळी लावायची, लॉक करायचं आणि फक्त ठेवायचं. ठेवलं फिरवलं रंग आले, ठेवलं फिरवलं रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे, बसायची गरज नाही.
सुंदर.
असंच मोठं सुद्धा आहे, हे बघा, लहान आणि मोठं समोर समोर कुठेही बोट ठेवा आणि समोर पकडून फक्त असं फिरवलं दोन वेळेस की रांगोळी येते, रंग येतात, तीन रंग येतात, त्याच्यावरती हे ठेवायचं आणि फिरवायचं, ही झाली रांगोळी तयार. इतकं सोपं झालं, बसायची गरज नाही.
वेगवेगळ्या जाळ्या आहेत हो ना?
वेगवेगळ्या जाळ्या तुम्हाला या प्रकारच्या सगळ्या वेगवेगळ्या जाळ्या त्याच्याबरोबर देणार आहे.
अच्छा,
असंच तुम्हाला बघा, हे स्टॅम्प्स रांगोळी आहेत. एकदा झटकायचं आणि असंच आपटायचं. आपण काय करतो, असं करून असं करायला जातो तर रांगोळी सांडते. एकदा झटका आणि असं जाऊन किती आपटाय तुटत नाही. या प्रकारे लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाज्यात काढा, उठल्यावर ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा, ते आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढबसा रांगोळी तुटतही नाही. असे सहा डिझाईन आहेत, दोन डबे आहेत.
याची काय प्राइस आहे?
हा दोनशेचा सेट आहे. हा तुम्हाला पाचशेचा, हा चार इंचाचा सेट आहे, आठ इंचाचा आठशेचा आहे.
अच्छा, हां,
असं संपूर्ण सेट घेतला की घरपोच डिलिव्हरी सेट तेराशे रुपयाला आम्ही देतो.
तेराशे.
हो,
आणि या अशा वेगवेगळ्या पण आहेत का आपल्याकडे?
हा, या वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत, त्या आपल्याला शास्त्राच्या रांगोळ्या आहेत, स्वामी समर्थांच्या आहे.
हे आता स्वामी समर्थ. हां,
शिवाय आपल्याला लक्ष्मीच्या पावलाची क्लॅरिटी बघा, तुम्हाला दाखवतो क्लिअर किती येते, छान रांगोळी आपल्याला काढता येईल.
अच्छा, लक्ष्मीची पावलं आहेत, सरस्वती आहे, श्रीयंत्र आहे, असे वेगवेगळे साचे आहेत इथे, लाकडी साचे, गोपद्म आहेत.
श्रीयंत्र आहे, स्वामी समर्थ आहेत. हो, तसं ठेवायचं, चिमूटभर रांगोळी लागते, इतकीशी चिमूटभर रांगोळी टाकायची आणि व्हिजिटिंग कार्डने काय करायचं, आपल्याकडे असं खेचायचं फक्त. याची क्लॅरिटी बघा किती छान येते, अशी क्लॅरिटी हाताने कुठेच काढता येणार नाही.
वाव, सुंदर. या स्टॉलवरती बांबूपासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, जसं की हे आहे लेटर होल्डर, खूप छान है. क्या प्राइस है भैया इसका?
ये मैम फोर फिफ्टी का।
फोर फिफ्टी है, हैंडमेड रहता है.
जी मैम, पूरा हैंडमेड।
अच्छा, और ये बॅग
ये बैग थ्री फिफ्टी का।
Three fifty. हे सुंदर असं मोबाईल कवर आहे, खूप छान.
ये टू हंड्रेड,
कितना बोला?
Two hundred.
Two hundred. और ये क्या है? ये आसन, क्या प्राइस रेंज है इसका?
ये आसन है मैम, गादी आसन। जी मैम, Three hundred.
Three hundred. सुरेख आहे. अशी ही टी Coaster आहेत बांबूपासून बनवलेली, सुरेख अशी.
Tea post.
ये क्या है?
ये फोल्डेबल कैप है।
अच्छा, कॅप आहे. अरे वा, बांबू कॅप, सुरेख अशी ही बांबू कॅप आहे, खूप छान आहे. क्या प्राइस है इसका?
Three fifty का।
Three fifty. ये पाऊच है ना सर?
जी मैम, ये वॉलेट है।
वॉलेट आहे, सुरेख आहेत. ये क्या है?
ये रनर है ma'am, table runner.
runner, Table runner आहे, सुरेख आहे.
खूप छान है. ये भी टेबल रनर है ना?
जी हाँ, ये टेबल में
टेबल टेबल मैट है. अच्छा, सेट आता है.
सेट आता है,
ये कितना पीस रहता है इसमें?
सात पीस, एक पीस इसमें बड़ा रहेगा.
सात पीस रहता है. ही चटई आहे छान. क्या प्राइस रेंज है इसका?
ये बारह सौ का मैम, तीन बाई छः का है जी.
तीन बाय छः का.
तो वॉशेबल भी है मैम, इसको आप वॉश भी कर सकते हैं जी मैम.
छान. अश अच्छा, वॉशेबल आहे. छान अशी प्रोडक्ट या स्टॉलवरती आहेत.
और ये मैम ये कोलकाता का है, ये भी चटाई है,
हाँ, चटई है ये भी. वाह, सुंदर है. क्या प्राइस है इसका?
ये दो हज़ार दो हज़ार.
कितना? दो हजार. सुरेख आहे पण.
ये मैम ये कलमकारी कपड़ा है और वो
कलमकारी कपडा आहे, खूप छान आहे, सुरेख.
डॉक्टर फोम है इसके अंदर, और ये पीछे पूरा वर्क है.
Thank you. Hello, आपका नाम भैया?
hello, मेरा नाम विनय सागर.
खादी में कलेक्शन है आपके pass.
Yes,
ये कॉट सेट क्या प्राइस रेंज है?
fifteen hundred.
Fifteen hundred.
Yes,
सुरेख है. इसमें साइज आता है अलग अलग.
साइज अलग अलग आएगा, सेम प्राइस है.
ये वन पीस सेम प्राइस है.
Long
सुरेख असे खादीमध्ये लॉंग वन पीस आहेत, लॉंग कुर्ती आहेत. लॉंग कुर्ती का क्या प्राइस रेंज है?
thousand two hundred,
Thousand two hundred. और ये सेट में भी है क्या?
two thousand five hundred set रहेगा. Pant dupatta top three piece set, pant है, दुपट्टा है, टॉप है, तीनों.
और दुपट्टा और टॉप आएगा. अच्छा, तीनों आएगा, थ्री पीस में है.
यस,
छान असं खादीमध्ये ना कलेक्शन आहे या स्टॉल वरती, सुरेख असं छान आहे खूप. इसका प्राइस रेंज क्या है ये?
ये वाला एट हंड्रेड का क्रॉप टॉप रहेगा.
एट हंड्रेड. सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आहे. हे पण छान आहे,
हम्म.
हे सुद्धा छान आहे. छान असं कलेक्शन आहे, भरपूर आहे. आणि हे बघा, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये, बॅकग्राऊंड सेम आहे पण कलर कॉम्बिनेशन ना वेगवेगळं आहे. Thank you. नमस्कार दादा.
हां नमस्कार, मी शैलेंद्र कदम. आमच्याकडे असं प्लास्टिक नॉवेल्टी आणि घरगुती वस्तूंचे प्रोडक्ट आहेत. ही सिलिंगची मशीन आहे, ही प्लास्टिकच्या बॅगा सील करायची मशीन आहे.
सगळी आपल्याला रेग्युलर लागणारी प्रोडक्ट या स्टॉलवरती आहेत.
हे इलेक्ट्रॉनिक गॅस लायटर आहे, गॅस दिवे, मेणबत्ती, पंते वगैरे पेटवण्यासाठी. हे वॉशिंग मशीनचे बॉल्स आहेत, स्लायडिंग विंडोचे ब्रश आहे, कापूरदाण्या लॅम्प वगैरे आहेत.
काय प्राइस रेंज आहे याची कापूरदाणीची?
ही तीनशेला एक आहे, वुडनची दोनशे आहे, स्टीलचे शंभर आहे.
हा, अच्छा.
कापूर, निलगिरीचं तेल वगैरे टाकायला येतं. आणि हा मायक्रोफायबर कपडा, लादी फरशी वगैरे आपण घरी पुसायला घेतो ना, आपल्याला ओला सुका दोनदा कपडा मारावा लागतो ना, ह्याच्यामध्ये एकदाच यूज होतं सर.
हम्म.
हे अर्धा ते पाऊण लिटर पाण्याला ॲब्झॉर्ब करतं, फक्त त्याला पिळून काढायचं, आतली धूळ डस्ट घाण वगैरे पूर्ण बाहेर. लादी फरशीला तेलकटपणा चिकटपणा वगैरे येतो मॅडम. कुठच्या पण कपड्याने लादी फरशी पटकन साफ होत नाही ना, त्याला क्लीन आणि ड्राय दोन्ही पण दोन्ही पण कामं एकाच वेळी करत आहे.
Two in one.
Two in one. जसा हा ओला वापरला, सुका कपडा खिडक्यांच्या काचा, टीव्हीची स्क्रीन ड्राय डस्टिंगसाठी वापर करा किंवा ओला कपडा गाडी वगैरे पुसायला, बाथरूमच्या टाईल्स वगैरे पुसायला वापर करा. मायक्रोफायबर आहे, क्रॅचेस फ्री कपडा येतो हा.
काय प्राइस आहे याची?
एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन येतात.
अच्छा, किती दिवस तरी टिकतात हे?
वर्षभर लाईफ आहे.
वर्षभर. अच्छा.
त्याच्यानंतर व्हॅक्यूम क्लीन येणार आहे. विंडो ग्रिल वगैरे आपण क्लीन करतो ना मॅडम, पट्टीतला कचरा वगैरे काढायला.
हम्म, हम्म.
आता विंडो ग्रिल मध्ये असं बारीक बारीक जिथे आपला हात पोहोचत नाही, याला ऑन करा, धूळ डस्ट बारीक कचरा वगैरे पूर्ण याच्या आतमध्ये येतात.
बरोबर. काय प्राइस आहे याची?
हे साडेसहाशे आहे, पाचशेला येतात. कचऱ्याच्या आतमध्ये जमा होतो, काढायला बाहेर फेकून द्या मॅडम.
अच्छा, आपल्याला रेग्युलर लागणारी सगळी प्रोडक्ट या स्टॉलवरती आहेत. Thank you दादा. नमस्कार.
नमस्कार मॅडम, अ, माझं नाव अजय गजानन बेतकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे बेतकर्स कोकणी मेवा. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पापड आहेत. पोहा पापड, तांदूळ जिरा पापड आहे, गहू कुरडाई, तांदूळ कुरडाई, स- अ, नाचणी पापड, बटाटा मिरगुंड, हे सगळे नॉर्मल पन्नास ते सत्तरच्या रेंजमध्ये सगळे पापड आहेत. हे भरलेली मिरची आहे ही, त्याच्यामध्ये तांदूळ, अ, गहू, अ, धने, मिरची, मोहरी, तीळ, हिंग सगळं मिक्स आहे. ताकातली मिरची आहे, आवळा कँडी, आवळा मावा, आवळा सुपारी, लाल पोहे, परत लसूण चटणी आहे, शेंगा चटणी आहे, परत शे श्रीखंडवळी, अ, परत तुमचं उपास रोल, आंबा पोळी, फणस पोळी, आंबा वडी, केशर श्रीखंड वडी वगैरे आहेत. सगळ्या प्रकारची पीठं आहेत. वडेपीठ, थालीपीठ, आंबोळी पीठ, कुळीथ पीठ, परत अ, घावण पीठ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुलीवर भाजलेला काजू आहे. नॉर्मल आपण मशीनवरचा काजू खातो, हा चुलीवरचा भाजलेला काजू आणलेला आहे, वेगळाच असतो आणि टेस्ट पण त्याची अडीचशे रुपयाला दोनशे ग्रॅम आहे, बाराशे पन्नास रुपये किलो पडतो तो.
त्याचा स्मेल वेगळा असतो, हो ना? काय प्राइस आहे त्याची?
हा मालवणी मसाला आहे, हा मालवणी खाजा आहे, पूर्ण गूळ, आलं, ते बेसन गांडी मिक्स केलेले असतो. गोड कोकम, शेवेचा लाडू, शेवकांड्याचा लाडू, शेंगदाणा लाडू, बुंदीचा लाडू, लाल पोहे, उकडे तांदूळ आणि इवन हे सगळं असं आपलं हे जेवढं खाली प्रोडक्ट दिसत आहे तेवढंच वरती स्टँडवर सगळ्या प्रकारचे ज्युसेस वगैरे आहेत.
सगळे कोकणी प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, हो ना?
हो, सगळे ज्युसेस वगैरे आहेत. कोकम सरबत, कालाकट्टा, जिरा मसाला, रोज सिरप, लेमन सरबत.
सगळे ज्युसेस पण आहेत.
ही जेवढी मोठी बॉटल दिसत आहे तेवढ्या त्याच्या पाणी टाकून आहे पाच लिटर त्याची कॅपॅसिटी आहे आणि छोट्या बॉटलची साडेतीन लिटर कॅपॅसिटी आहे जवळजवळ. आणि सगळ्या प्रकारचे असे कोकणातले प्रोडक्ट्स आपण आणलेले आहेत. सगळं सावंतवाडी, कुडाळ, कणकवलीचं सगळं मिक्स आहे. रत्नागिरी जिल्हा, राजापूर वगैरे सगळ्यांचा मिक्स वगैरे आणलेले आहे आपण कोकणातून.
सगळं कोकण आहे. <laughs> सगळं कोकण एकाच ठिकाणी.
हो, येस येस. हा भाजलेला.
Thank you. हॅलो दादा.
हं, बोला. माझ्या कंपनीचे नाव आहे प्रज्ञा सेल, सावंतवाडी, जगप्रसिद्ध लाकडी खेळणी. म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आहे. झिंगा गेम आहे, मनी बँक आहे, फाय पीस पझल आहे, एक्सचेंज झिरो आहे, गाडी आहे ॲबाकसची, मराठी इंग्लिश अक्षर आहेत, ॲबाकस आहे, लगोर आहे, जमटो आहे, टँग्राम पझल आहे, भोवरे आहेत.
हे पझल काय प्राइस आहे?
हा तो तीनशे वीस.
आता सुट्टीत छान आहे मुलांना, परीक्षा झाल्या आहेत, एक मोबाईल पेक्षा नक्कीच छान आहे.
हे टँग्राम पझल आहे म्हणून दोन ते अडीच तास मुलं एका जागेवर खेळत बसतात. हे ॲनिमल पझल आहेत. एका साईडला वन टू ट्वेंटी सिक्स, एका साईडला ए बी सी डी. दोन ते अडीच तास मुलं एका जागेवर खेळत बसतात. त्याप्रमाणे मेटल पझल, आपली काळी पाटी पझल्सच आहे, पाटी आहे, जेणेकरून मुलांना मोबाईलपासून बाजूला ठेवणं.
हे पण पझलच आहे का? पझल जास्त आहेत, लांब ठेवता येईल आणि असं काहीतरी वेगळं काहीतरी देऊन त्यांना बिझी करता येईल.
असं हा कडुलिंबाच्या फण्या आहेत, वेताच्या कडुलिंबाच्या फण्या आहेत.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
हे लाकडी पण एकशे वीस. मॅन्युफॅक्चर आपला, आपण गणपतीपुळ्याला बनवतो.
एकशे वीस. हे काय आहे?
हे मनी पझल आहे, पझल्स आहेत, गाड्या आहेत,
अच्छा, पझलच आहे, पझल आहे. गाड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. काय प्राइस आहे गाड्यांची या?
झायलोफोन आहे. हे चारशे रुपये.
चारशे रुपये.
झायलोफोन आहे मुलांना, सुंदर असा आवाज येतो. म्युझिक इन्स्ट्रुमेंट आहे.
छान आहे. Thank you. Hello.
Hello ma'am, हमारे ब्रांड का नाम मैम कॉफ़ी जंक्शन है. हमारे पास फ्लेवर्स ऑफ कॉफ़ी अवेलेबल है. चॉकलेट है, कैरमल है, कैपुचिनो है, होटल ब्लेंड है और प्योर अरेबिका कॉफ़ी है.
अच्छा, बहुत फ्लेवर है.
यस मैम, सिक्स फ्लेवर्स है.
सिक्स है. और ये सैंपल के लिए रखा है?
हाँ यस मैम, ये फ्री टेस्टिंग के लिए रखे हम लोग सैंपल.
अच्छा, कॉफी बीटर भी है.
यस मैम, और ये मैम हेजलनट और वेनिला, ये दो फ्लेवर इधर है.
और ये? अच्छा, और ये पैकिंग है क्या इसे?
यस मैम, ये फिफ्टी ग्राम्स के पैकेट है.
फिफ्टी ग्राम के. क्या प्राइस है इसका?
यस, इसका थ्री फिफ्टी है ma'am.
Three fifty.
Yes ma'am.
और वो बड़ा?
ये बड़ा मैम हंड्रेड ग्राम का है, सिक्स फिफ्टी इसका प्राइस है.
सिक्स फिफ्टी.
Yes ma'am.
अच्छा,
ग्लास के बॉटल में एंड प्लास्टिक बॉटल दोनों में अवेलेबल है.
दोनों में अवेलेबल है. Thank you.
Welcome ma'am.
Hello.
Hello ma'am, माझं नाव आहे अक्षय देशमुख. आपण घेऊन आलो आहे अजब गजब फॅशनकडून जसे आपले मराठी कीवर्ड्स टी शर्ट्स आहे मॅम. मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली किंवा लहान मुलांसाठी उठसूट खेळायचं, मुलं आगाऊ असतील तर हा एक आहे मॅम.
अरे वा.
गोंडस आणि खोडून आगाऊ लिहिलं आहे.
अच्छा, किती साईज आहेत आपल्याकडे अवेलेबल?
मॅम, आपल्याकडे वन इयर ते मोठ्यांपर्यंत साईज आहे.
वन इयर ते मोठ्यांपर्यंत.
मोठ्यांपर्यंत डबल एक्सेल साईजपर्यंत साईज आहे.
अच्छा, हे छोट्या मुलांसाठी खूप छान आहेत. आईचं लेकरू, पप्पांची लाडकी, निवांत, मस्त. प्राइस रेंज काय चालू होते आपल्याकडे?
लहान मुलांची मॅम थ्री फिफ्टीला आहे आणि मोठ्यांची फाय हंड्रेडला आहे.
Thank you. नमस्कार दादा.
नमस्कार, शिलाताई फूड प्रोडक्टचे नैसर्गिक उत्पादन आहे. आमच्याकडे अ, आलेलिंबाचं पाचक आहे, खजुराची चटणी आहे, मिरचीचं लोणचं आहे, केशर वेलची अर्का आहे ओरिजिनल, ऑइल फ्री आंबे हळदीचा क्रश आहे, याच्यात तेल तिखट नाही आहे. बाकी शुगर फ्री सरबत आहेत मॅडम. आवळा शुगर फ्री आहे, जलजिरा आहे, आंबे हळदीचा आहे, डायबिटीज करता. बाकी शुगरवाले पण आहेत, कोकम, कैरी पण, जिरा.
हे सगळं डायल्यूट करायचंय ना पाणी घालून?
हां, पाणी घालून घ्यायचं. हे कॉन्सन्ट्रेटेड असतात, त्यांच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे नॅचरल आहेत पूर्ण,
हां, अच्छा. प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी असेल ना?
वेगळी असते आणि हे नैसर्गिकरित्या. अं, लोणचे आहेत, मिरचीचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे, नॅचरल जाम्स आहेत, सुक्या अंजिराचं नॅचरल जाम आहे, हापूस आंबा आहे, के अं, केशरवेलचे अर्क आहे, पाचक आहे आणि सरबत आहे सर्व.
अरे वा, सरबत आहेत सगळी.
हो.
Thank you.
तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. या ठिकाणी भरपूर स्टॉल आहेत, पण सगळे स्टॉल व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नसतं, तरीसुद्धा जास्तीत जास्त स्टॉल कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. नेहमीप्रमाणे कोणतं exhibition कुठे आहे, ते किती दिवस आहे, त्याचं टायमिंग काय आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. सगळे स्टॉल छान आहेत, आपण नक्कीच या exhibitionला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.